Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये संक्रांतीविषयी सर्व काही माहिती पाहणार आहोत. इंग्रजी नवीन कॅलेंडरनुसार नवीन वर्षातील पहिला सण मकर संक्रांती, नकारात्मकता घालवणारा व सकारात्मकता आणणारा रवी म्हणजे भगवान सूर्यदेव हे मकर संक्रांतीला मकर राशीत प्रवेश करतात. या मकर संक्रांतीपासून उत्तरायण म्हणजेच देवांचा दिवस सुरू होतो. या वर्षाची संक्रांत ही कधी आहे, शुभ काळ काय आहे, संक्रांती कशी आहे, कोणत्या रंगाची साडी घालावी, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन माहितीसोबत व्हिडिओ पाहायला मिळतील आणि नोटिफिकेशनही मिळेल. संक्रांत जवळ आली की सर्व महिलांना बरेचसेच प्रश्न पडतात. संक्रांत ही कशावर आलेली आहे, संक्रांतीला आपण काय घालावे, कोणत्या रंगाचे कपडे घालावे, कोणत्या रंगाचे घालू नयेत, असे बऱ्याच प्रकारचे प्रश्न पडतात. रविवारी चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उत्तर रात्री पहाटे दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. म्हणजेच मकर संक्रांती सोमवारी पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आहे. संक्रांतीचा शुभ काळ आहे सोमवारी पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. या काळात ववसा घ्यावा, हळदी कुंकू करावे, वाण दान करावे, हे सर्व आपण करायचं आहे. आपल्या सर्वांना माहीतच असेल, मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने अवतार घेऊन शंखासूर नावाच्या उन्मत्त झालेल्या राक्षसाचा वध केलेला होता. तसेच संक्रांतीच्या दिवशी शंखासूर नावाच्या राक्षसाच्या भावाचा म्हणजेच किकरासूर राक्षसाचा वध केलेला होता. पृथ्वीवरचा अंधकार नष्ट करून प्रकाशाचा किरण देणारी मकर संक्रांती आहे. यावर्षी संक्रांतीचे वाहन घोडा आहे, उपवाहन हे सिंह आहे. तिने काळे वस्त्र हे परिधान केलेले आहेच. म्हणजे आपण संक्रांतीच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे काळे वस्त्र, काळी साडी घालायची नाही. हातात तिने भाला घेतलेला आहे. तसेच कपाळाला हळदीचा टीका लावलेला आहे. ती वयाने वृद्ध आहे. ती खाली बसलेली आहे.
तिने वासाकरता हातामध्ये दुर्वा घेतलेल्या आहेत. ती चित्रान्न भक्षण करत आहे. संक्रांत ही ब्राह्मण जातीची असून तिने सोन्याचे अलंकार आहेत ते धारण केलेले आहेत. म्हणजेच यावर्षी सोने हे महाग होण्याची शक्यता आहे. संक्रांतीचे वार नाव घोडा आहे. तसेच नक्षत्र नाव हे महोदरी आहे. संक्रांत ही उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे आणि नैऋत्य दिशेला ती पाहत आहे. त्याचबरोबर ही सर्व माहिती तुम्हाला जी सांगितलेली आहे ही जर तुम्हा सर्वांना जर आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्याला या संक्रांतीमध्ये कोणकोणत्या रंगाच्या कोणकोणते रंग हे शुभ आहेत आणि कोणकोणत्या रंगाच्या आपण साड्या घालू शकतो या संदर्भात आणि कोणत्या रंगांचं काही काही विशेष महत्त्व आहे या सर्व संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ.